नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत रुखवंत स्पेशल उखाणे. तरी आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फळ कापायला द्या सुरी, मी तर आहे गोड गोड पुरी. ननंदबाई देवपूजेसाठी लागतो गडू, मी आहे मनमोहक बुंदीचा लाडू. झिम्मा फुगडीचे खेळ सखे खेळू, लग्नात बुंदीचे लाडू आता वळू. नव नव्या वधूच्या पावलांनी घरात पडले ठसे, मी आहे आत अनारसे. जावई बापू नका लाजू, आत आहे गोड काजू. फुलफळांनी भरलेली बॅग सर्वांना आवडे, रावांना ठेवेल रुखवंतासाठी लाडवे. लग्नात भारी होता तुमचा बँड बाजा, मी तर आहे खुसखुशीत खाजा. धन्यवाद.